कसली फुगली आहे बघा. ए बाजूक राव माझी.
नमस्कार गाववाल्यांनो, आपले स्वागत मालवणी कट्ट्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बनवणार आहोत चुलीवरची भाकरी. गाववाल्यांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेलच की इतर सर्व पदार्थ सोडून भाकरीचा व्हिडिओ का बनवला असेल, यात काय विशेष? पण गावाकडचं घर सोडून बाहेर गेलेल्या प्रत्येकाच्या जिभेवर गावातल्या चुलीवरच्या भाकरीची चव सतत रेंगाळत असते. पण चुलीवरची ती गरमागरम भाकरी मिळणे फारच कठीण होऊन जाते. स्वतः बनवावी म्हटली तर बनवताही येत नाही. फोनवरून कृती विचारून घेतली तर पीठ मळण्यापासूनच अडचणींना सुरुवात होते आणि गरमागरम चविष्ट भाकरी काही हाती येत नाही. भाकरी खाण्याची इच्छा मारूनच टाकावी लागते. भाकरी बनवण्याची कृती समजून घेण्यासाठीच तर आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. चला तर मग बनवूया चुलीवरची चवदार भाकरी. भाकरी बनवण्याची सुरुवात होते ती प्रामुख्याने पीठ बनवण्यापासून. पीठ बनवण्यासाठी आवश्यक धान्य म्हणजे Nachani, गहू, तांदूळ, उडीद डाळ इत्यादी. दळण आणताना ते बारीक असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं. पीठ मळताना ते मऊसर मळावे, त्यासाठी पाणी ओतताना काळजी घ्यावी. हाताला पीठ चिकटणार नाही असे होईपर्यंत पीठ मळावे, म्हणजे भाकरी गोलाकार थापणे सोपे होते. आपल्याला ज्या आकाराची भाकरी हवी असेल त्या अंदाजाने मळलेल्या पिठाचे गोळे बनवावे. भाकरी थापताना खाली चिकटू नये म्हणून परातीत थोडे कोरडे पीठ टाकून भाकरी थापण्यास सुरुवात करावी. भाकरी थापणे हे खरेच फार मोठे कौशल्याचे काम आहे हा. आणि महत्त्वाचे म्हणजे भाकरी थापण्यावरच भाकरीचे फुगणे अवलंबून असते.
पातळ भाकरी थापून झाल्यावर ती अलगदपणे हातावर उचलून तव्यावर टाकावी. पण लक्षात ठेवा, भाकरी तव्यावर टाकण्यापूर्वी तवा चांगला गरम झालेला मात्र नक्की असायला हवा. तवा गरम नसेल तर भाकरी तव्याला चिकटून बसेल आणि गरमागरम फुगलेल्या भाकरीचा बेत पूर्णतः फसून जाईल. भाकरी तव्यावर टाकताना कोरडे पीठ लावलेली बाजू वरच्या बाजूने टाकायला हवी. त्या बाजूवर पाण्याचा हात लावावा, जेणेकरून भाकरीची ती बाजू कोरडी पडणार नाही. भाकरीला खालच्या बाजूने पुरेसा शेक लागल्यानंतर उलथन्याने भाकरी परतावी व थोडासा दाब देऊन भाकरी तव्याला चिकटवून घ्यावी, जेणेकरून ती बाजू पुरेशी शेकली जाईल. ती बाजू पुरेशी शेकल्यावर पुन्हा परतावी. चहूबाजूंनी आगीची आच तव्याला लागायला हवी, म्हणजे भाकरी व्यवस्थित फुगेल.
आता आपली तयार आहे चुलीवरची गरमागरम भाकरी. या भाकरीचा आस्वाद आपण अस्सल माशाच्या टिकल्यासोबत तर घेऊ शकतोच, शिवाय चिकन सोबतही घेऊ शकतो.
तर मग मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. malvanikattaa या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका, जेणेकरून आमच्या सगळ्या व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.